मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसते. आज भरपूर स्पीड गाडीला लागले आणि बऱ्यापैकी जाईल तिथं वासरू गट काढत आहे. फक्त जसा पायरा होतोय त्याला पाहिजेला त्या टाईपचा पायरा भेटत नाही, कारण कायम तोंड काढून वासरू पळतंय. आणि वासराचं एक वैशिष्ट्य आहे की पब्लिकनं पळतंय. पब्लिकनं पळणारी वासरं कमी आहेत दोन्ही खांदी. आणि हे वासरू आहे, कुठल्याही वासरू ती बघूया. कुठल्या गावचं वासरू आहे?
नातेपुतेच.
काय नाव ठेवलं त्याचं?
लक्ष 62 त्रेसष्ट.
आता कितवं मैदान आहे त्याचं?
याचं मैदान आहे एक आठवं नववं मैदान आहे.
हां.
म्हणजे जाईल तिथं गटाला आहे आता चालूला.
आठ मैदानात सहा
आठ मैदानात जवळजवळ सहा गट काढलेत त्याने आतापर्यंत.
दोन वेळेस हार झाली.
आणि दोन वेळेस टाकाटाकीत मार खाल्ला.
तर कोणाकडं सांभाळाय, कोणाकडं असतं?
सांभाळा यांचीच.
सांभाळ आमच्याकडे, माझ्याकडे.
मित्रांनो, आता सांभाळणारा महत्वाचा आहे. कसं आहे वासराचं सगळं तुम्हाला माहीत असेल, किंवा वासराचं स्पीड कसं आहे, किंवा त्याचा स्वभाव कसा आहे, किंवा कसा बैल घातल्यानंतर काय करतं, गट कसा काढतंय, सेमीला नक्की काय होतंय.
सीमेला काय आपल्याला कडच लागते किंवा मग बैल पुरत नाही मधनं लागले तर.
वासराचं शिस्त म्हणजे वासरू सुट्टीला पण काय त्रास देत नाही, सुट्टीला बी शांतपणे उभा राहते.
सुट्टी स्वतः करतो.
आणि मी सुट्टी करतो स्वतः. आणि वासराचं म्हणजे फक्त खाली पळ जाताना थोडंसं त्याची त्याची ती मस्ती करतोच. आणि वासरू म्हणजे म्हणजे काय असं हे म्हणायचं आपलं, म्हणजे ते फक्त त्याच्या डोक्यात एकच असतं की आपल्याला पळायचं एवढं ते म्हणजे शान आहे.
शेजारची गाडी बघून पळ.
शेजारची गाडी पळून अगदी पळणार, गाडी नसली तरी त्याला काय फरक पडत नाही. फुल स्पीड, हाय स्पीड लावणार, दोन्ही खांदी फुल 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 स्पीड. जो तो पायऱ्यात पळणाऱ्या बैल त्याला तोंड काढून 100% पळणार तर पळणार.
आता किती दिवस झाले शर्यत क्षेत्राचा नाद आहे?
शरीर क्षेत्रात आम्हाला एक 6-7 वर्ष झाले नाद आहे.
हां.
जास्त करून आम्हाला राहुलभाईच्या मथुरपासून नाद लागला आहे क्षेत्राचा. तिथनं मग आम्ही वासरं बैल घडवायला चालू केले.
स्वतःचा घरचाच बैल हे वासरा गच.
स्वतः घरच्या गाईचा वासरू आहे.
मित्रांनो बघा, मथुरमुळं नाद लागलाय दिसणे.
मथुरा शर्ट मथुरा.
आणि टी शर्टवर पण मथुर आहे. कुठल्या मैदानात पहिल्यांदा मथुरला बघितलेला?
आम्ही सुरुवातीला मथुरचं बेंजोडचं स्टार्टपासून जसं मथुर पळतो असं फॅन होतो.
बिनजोडला व्हिडिओ बघ.
तिथनं परत ते मथुर घाटावर पळायला लागल्यावर आम्ही प्रत्येक गाड्याला मथुर बघायला तर रावराजून जायचो.
जायचं मैदानात.
आणि तिथनं मग आम्ही राहुलभाई सोबत पण आमची ओळख चांगली झाली.
राहुल भाई मथुर.
झाली तर आपलं म्हणजे त्याचं फॅन असल्यामुळे परत आपल्या ह्याला बी तयार करायचं म्हणलं आमच्या डोक्यात आलं. आणि सेम मथुरच्या पायावर पाय ठेवून हो पण पब्लिकनं दोन्ही खांदी पळायला लागला सेम मथुरसारखा.
बघा मित्रांनो, मथुरचा आदर्श घेतला आणि वासरू तयार केलेले त्यांनी.
त्यामुळे तेच पळतो त्या बरोबर कोण नाही घालत.
असं सगळ्यांनी केलं पाहिजे, पब्लिकनं वासरू तयार, कारण पब्लिकची बैल कमी आहेत आत्ता मार्केटमध्ये बैलगाडा क्षेत्रात.
काय वाटतं ज्यावेळेस पळतो मैदानात त्यावेळेस?
आनंद वाटतो आम्हाला त्यावेळेस. बैल असं म्हणजे असा म्हणजे असं आतापर्यंत कधी नाराज केले नाही कधीच.
आजपर्यंत आम्हाला नाराज कोण नाही
जसा आम्ही पळवायला चालू केला, जसा सरावा ठेवायचा तोपासून चांगला पळतोय तो. तोपासून हातातच पळतोय.
बाबा. आजपर्यंत आम्हाला असं कोण म्हणणार तुमच्या वासरामुळे बाबा आज मार खाल्ला आपण.
आज पब्लिकनं सुद्धा हातात पळवलाय खोंड, पूर्ण पब्लिकनं हातात पळवलाय.
आता पैर कसं होते ते पैर?
पैर तर अजून आम्ही अंधारात पैर घेऊन पळतोय.
पैर काय अंधारातला पैर घेऊन पळायचं.
हा.
आज फक्त योग रायफल फक्त आज उजेडात फायनलचा बैल मिळाला.
आज चांगला बैल भेटला आम्हाला आज.
हा.
हा,
आता आजपर्यंत अंधारात ज्याला गट 6-6 महिने गट नाही त्याला गटने काढून दिला वासरा. आणि जालन्याचे एक आपले जोडदार आहेत 2-3, त्यांनी बी आपल्याला सहकार्य चांगलं केलेलं आहे.
सगळे अंधारातले बैल आम्ही घेऊन पळतोय. आणि आज ते रायफल भेटला आम्हाला. ते स्वतः मालकाने फोन करून आम्हाला बोलवलं आणि ते म्हणले आज खोंड घेऊन या, बैल देतो तुम्हाला. त्यांनी काय वायदी घेतली नाही, काय नाही. सो खर्चानं आलो, फक्त पावत्या आम्ही टाकल्या आणि आलो पळायला. आज आल्याला गट भेटला आम्हाला 7व्या गटात 2 नंबरला पळालो, 2 नंबर तासावर बाहेरून पळालो वासरू, चांगलं पळालो वासरू.
राहुल बाईच्या सरांच्या नावाची चिठ्ठी होती राहुल विकीच्या.
आणि राहुलभाईच्या आणि रणजित सर निंबाळकरांच्या नावावर चिठ्ठी टाकली होती. चांगली गाडी पळाली.
आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस अशा मुलाखती आपण घेत असतो मित्रांनो, बरीच लोक असते ती सगळ्यांनाच सर्वसामान्य बैलगाडा मालकाचं चांगलं वाटत नाही. बरीच लोक कमेंट्स करते ती काय मोठ्या टॉपच्या मुलाखती झाल्या पाहिजे ते किंवा काय रोजचं जे पैरे भेटत नाही ती किंवा नाही.
बरोबर.
पण मित्रांनो, गरीब बैलगाडा मालकाची मुलाखत काय घ्यायची, त्यांच्याही इच्छा असते त्या की आपलं नाव व्हावं, कुठेतरी आपलं वासरू पळतंय ते कळावं जगाला की जर पायरा भेटला तर आपल्या वासराला आपण बी टॉपमध्ये पळेल.
आज आम्ही एवढं पळून बी अंधारात आहे, एवढं पळून वासरू एवढं पळतं ते अंधारात आहे.
तरी आज पैर होत नाही, म्हणावास पैर होत नाहीत. ठराविक मालक आहेत ते करते सहकार्य. म्हणजे आता सुरुवात कुठेतरी वासरू दिसायला लागले, उजेडात यायला लागले, तो प्रश्न चांगले फोन यायला लागले पायऱ्याला.
कुठल्या त्याला खांदे घाला, दोन्ही खांदे तो पब्लिकनं फुल पेडला होता.
दोन्ही खांदी
आतनं बाहेरनं कुठं नाही चारी खांदे.
मित्रांनो काय होतं, कुठल्याही बैल सुरुवातीपासून उजाळत नसतो, शून्यातून जग तयार करायला लागते, विश्व निर्माण करायला लागते आणि नंतर नाव होतंय. नाव असं होत नाही एक आणि दोन दिवसात, त्यासाठी भरपूर हार जीत सगळ्या गोष्टी सहन करायला लागते त्या. आता एका दिवसात नाव होणार नाही, कसं काय तुम्हाला बी माहित आहे.
नाही नाही, एका दिवसात नाव होऊ शकत नाही. पण आम्हाला नाव करण 100% अपेक्षा आहे आणि 100% तो नाव करणार आहे हे पण खात्री आहे आम्हाला.
आजपर्यंत कोणाच्या एका दिवसात झालं
कारण त्याचा तो आम्हाला तो पळ आहे, तो पळ सांगतोय आणि त्याची जी मनातली जिद्द आहे, पळण्याची जिद्द आहे, तो असा म्हणजे शेजारच्या गाडीला म्हणजे ईर्ष्येचा कसं म्हणतात, ईर्ष्येचा बैल त्यातला म्हणलं तरी काय हे
शेजारी गाडी मोर जाऊन देत नाही. आपल्या मांगड्याचा सुंदर गाडी बघत पळतो, शेंदाचा गाडी बघत पळतो,
सेम गाडी बघणार पळणार, गाडी नसेल तरी तो गती सोडत नाही.
गाडी बघत गाडी सोडणार नाही सर. आणि गाडी जर नसली तरी तो त्या आहे त्या एक आहे. आजच्याच गटात बघा गाडी अंगावर नसून स्वतःकडे गाडी लावली याच्यावर.
कुठल्या मैदानात असं वाटलं की वासरानं डोळ्याचं पारणं फेडलं?
आमच्या इथल्या माशाचं मैदान सुट्टा गटपास काढला होता, जवळजवळ 3 छकड्यातनं गटपास केला होता. जालन्याचा बैल घातला होता, ड्रायव्हर बी जालन्याचा होता, सुट्टा गटपास त्यांनी करून दिला आपल्याला.
लय फुल स्पीड लागलं गाडीला त्यावेळेस. त्यावेळेस नंतर ना उर्मिला अर्जुन आणि अजून एक कुठला तरी बैल आमच्या सीमेत लागला. त्यावेळेस तो काय बैल थोडा आरे आला, कारण ते सेकंदातला बैल होता, त्यामुळे तीन फेऱ्या त्याला हे नव्हतं एवढं.
तर 3 नंबरला गाडी
चांगली गाडी पळाली, 3 नंबर गाडी उतरली आपली गाडी त्यावेळेस चांगली पळाली.
पण जाईल त्या मैदानात गट पास होते, सेमीला नक्की काय होते?
सेमीला एक कड नाहीतर बैल तर अंगाळ्यातला पळत नाही.
हम्म.
शिंगा लावायच्या बैलांना मी असं
आतापर्यंत बैल पुरला आपण म्हणजे असं कोणाच्या बैलाला नाव ठेवायचं आपल्याला तर नाही जमत, पण बैलच आतापर्यंत त्याला पुरलेला नाही.
हम्म.
म्हणजे ज्या दिवशी बैल पुरेल त्या दिवशी आम्ही 100% गुलाल करणार.
हम्म.
आणि थोडे म्हणजे अजून स्टार म्हणजे आपल्या नशिबाला म्हणजे काय म्हणतात नशिबाचं काय त्यातला म्हणजे भाग असतो ना, तो जर झाला साध्य झाल्या सगळ्या गोष्टी तर आम्ही गुलाल 100% करू शकतो.
हम्म. हम्म.
तर आम्हाला बैल आणि आम्हाला काय अपेक्षा की पैर फक्त वरच्या लेवलचं भेटावं.
हम्म.
तर वासरू आमचा असा आहे की कुठल्या बैलाला कमी पळणार नाही, ही 100% गॅरंटी.
दोन्ही खांदे कुठले बी घालू
आजपर्यंत याच्यावर गाडी कधी बांधलेली बांधायचा प्रसंग तर आलाच नाही.
हम्म.
आजपर्यंत खुला पळतो आणि आतापर्यंत तरी त्याला
आदम सध्या गाडी बांधली कोणाच आदम सध्या बिगर गाडी बांधता गाडी वासरू पळाला फुल पडणं जेवढं ते बैल जेवढा पळणार शेतात त्याला वर तोंड काढून पळणार वासरू, एवढं स्पीड लावतो.
हम्म. हम्म. आता मथुरमुळे तुम्हाला नाद लागला, पण काय होतं माहिती आहे का, मथुरला भरपूर कष्ट केलेले आहेत मथुरच्या मालकानंही किंवा मथुरनंही भरपूर जिद्दीनं 3 फेऱ्यात पळायलाय, बिनजोड बऱ्याच मारलेल्या आहेत.
त्याच्या मागचं कष्ट
त्यावेळेस मथुरचं नाव झाले, आज घराघरात मथुरचं नाव पोचले. पण असं जर नाव करायचं असलं तर तुम्हालाही तेवढंच कष्ट घ्यायला लागणार आहे.
घेणार, त्यासाठी आम्ही घेणार, काय बी करणार त्यासाठी.
हम्म.
मथुर संघ पळायचे आपल्याला, मथुर संघ जेव्हा आपली तेज ज्यावेळेस होईल पळायचे त्यावेळेस तोपर्यंत आम्ही कष्ट करणार.
हम्म. हम्म.
मथुर संघ एकदा पळवणार, तिथनं मोरचा काय निर्णय असेल ते आमचा असेल. आणि ज्या दिवशी आपलं खोंड द्यायची इच्छा असेल त्यावेळेस राहुल बायला देणार, नाही राहुल बाई घेतला आपण देणार पण कोणाला.
हम्म.
ज्या दिवशी ज्या आपल्याला वाटतं बाबा बस आपल्याला नाही आता हे करायचं त्यावेळेस राहुल बायला द्यायचं, नाही दिलं तर कोणाला आपल्या घरी बांधून ठेवायचं, नाही पळालं तर
आता ही घरच्या गाईचं वासरू आहे.
घरच्या घ्यायचं असेल.
आता ज्यावेळेस वासरू झालेली ती त्यावेळेस काय वाटलेलं मनाला, काय आनंद झालेला?
नाही वासरू झालं त्यावेळेस एवढं काय असं हे नव्हतं आम्हाला, म्हणजे
हम्म.
एवढा कॉन्फिडन्स नव्हता की वासरू पळेल म्हणून.
पळेल आणि
पण ज्यावेळेस आम्ही त्याला म्हणजे ज्यावेळेस सरावात न्यायला लागलो त्यावेळेसपासून तो म्हणजे पळायला लागला, तो घोड्याला पण वाढायला लागला. आम्ही म्हणजे सुरुवातीला घोड्यासोबत फेर काढत होतो, त्यावेळेस तो घोड्याला पण वाढ जायला लागला की मग म्हणलं ही काहीतरी 100% करू शकतो. मग या हिशोबाने मग आम्ही चालू केलं. मग ह्याला मग चांगलं पैरं वगैरे म्हणजे इकडून तिकडून बघून आपल्या अंधारातली बैलं घालून रांक लावायला लागलो. मग हळूहळू मग ते त्याच्याच काम करायला लागला. त्यापर्यंत आतापर्यंत काय त्यांना असं काही नाराज केलेलं नाही.
ज्या दिवशी त्याला पहिला फेरायला नेला ना घोड्यासोबत त्यावेळेस त्यांना नाराज केला नाही, तेव्हापासून अजून नाराज केला नाही, आजपर्यंत नाराज केला.
पहिलाच फेरा त्यांना क्वालिटी पळाला.
त्याला पब्लिक न घाला, दोन्ही खांदे कुठं नाही घाला, तो हाय त्या स्पीडनं पळतो.
आता बैलगाडी क्षेत्रातलं कशा हेतून यात येताय, पाऊल टाकताय किंवा मैदान खेळताय कुठल्या हेतून की बाबा ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही आलोय बैलगाडा क्षेत्रात?
आणि नाव.
गुलाल एक आणि आम्हाला हिंदी केसरीची अपेक्षा आहे.
हा.
एकदा हिंदी केसरी करायचा आणि जे काय आपल्याला फक्त गुलालाची फक्त अपेक्षा आहे त्या, आणि बाकी ह्याच्याकडून काय कुठले 2 रुपयाची अपेक्षा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मान आहे तो फक्त मिळाला पाहिजे. पैसा कोण बी कमवत.
पैसा काय आपण कोण बी कमवते, त्याच्यामुळे पैशाची काय अपेक्षा ह्याच्याकडून कुठली नाही. आणि आपल्याला फक्त फक्त यांना नाव ठेवलं तर समाधान, एवढं तर समाधान आहे आम्ही.
सन्मान चिन्ह असताना ती मिळलं ना बस, आम्ही त्यात खुश.
फक्त तो पळाला चांगला मनासारखा की बस आम्ही समाधान, एवढं. फक्त दुसरी देवाण कुठली अपेक्षा धरली नाही आणि अजून अपेक्षा धरून इथपर्यंत आलो पण नाही.
त्यामुळे ते बी एवढा जिद्दीने पळतो.
आता कष्ट भरपूर करायला लागते, तुम्ही तर कष्ट तर करताय, पण तयारी कशी आहे त्याची की बाबा ह्या गोष्टीची आम्ही तयारी करतो ज्यावेळेस आता हार होत असते, आता हार होते, आता जिंकण्याकडे लक्ष आहे तुमचं, जिंकायचे आहे.
हा, हार पण हार जीत असते. म्हणजे तयारी तशी आम्ही म्हणजे आता काय त्याला व्यायाम वगैरे टायमिंगला टाइम टू टाइम देतो, रोज चालवणं वगैरे. आता म्हणजे चांगल्या पायऱ्या शोधत आहे आम्ही, म्हणजे असं काहीतरी वरच्या स्टेजला पोहोचायच्या दृष्टिकोनात आम्ही तसं म्हणजे संघर्ष आमचा चालूच आहे.
कसा पायरा त्याला शोधताय की बाबा या टाईपचा पायरा आम्हाला पाहिजे आहे आणि तसा पायरा जर भेटला?
आता चालू आहे आम्हाला आमची सगळ्यात जास्त इच्छा एक मथुर सोबत, एक आता घोटच्या सर्जा सोबत पळायची आमची एक जास्त करून इच्छा आहे. आम्ही म्हणजे त्यांच्या मालकाला कॉन्टॅक्ट केलेला आहे, मग तो पण आता म्हणजे आता कसं त्यांच्या त्यांच्या ह्यांच्या
आपली वायदी देणे ऐकत नाही, वायदी देऊ कोणाला शकत नाही, देणार पण नाही कधी.
आणि आपण काय वायदी देऊ शकत नाही, कारण काय कोण
जे राहुल बाईन तत्व आपण वापरलं ना, वायदी द्यायची पण घ्यायची नाही, त्या तत्व आपण चालणार, घेणार बी नाही कोणाकडून. आपला ज्यावेळेस गुलाल करेल, ज्यावेळेस राहील त्यावेळेस आपण घेणार ना कोणाकडून, आणि आपल्याला द्यायची नाही कोणाला. फक्त एकदा त्याला दिलेले आहे, इथून कधी देणार नाही, पळाला तरी बांधून ठेवणार.
आता कोण पैरे करताय?
पहिरा मी चौघ करतो, कोणाकडे येते
आम्ही सगळे चौघ चौघ नियोजन असतं.
फोन कोणाला येते?
फोन हा फोन आमच्या दोघांना असतो जास्त करून नियोजन.
कोणा दोघाला दोघा जास्त येतात, त्या दोघांना येतात, पण ही दोघं आमच्या डोक्यात काय असेल ते बघा.
हा नियोजन तसं चौघाच्या विचारपासूनच आमचं नियोजन चालू.
आता मुलाखत बघितली की कॉल येतील. कॉन्टॅक्ट नंबर सांगा,
कॉन्टॅक्ट नंबर सांग.
7720876263.
नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंकज भोसले, 7720876263. तुझं सांग.
8793204906. महेश ननवरे नातेपुते.
आणि जर बैल जर असेल तर कशा प्रकारचा बैल पाहिजे पायऱ्यासाठी?
आम्हाला बैल दोन्ही खांदी आतून पळणार असाल तरी चालेल, फक्त दोन्ही खांदी फुल स्पीडचा बैल अशी आम्हाला अपेक्षा आहे की कमीत कमी फक्त की त्याची त्यांना त्या बैलांना त्याचं काम करावं की गळा दिला तरी बास झालं.
दोन्ही खाली आतला असला तरी चालेल, फक्त गळा दिला पाहिजे, त्याला त्रास झाला नाही पाहिजे.
शो आता ह्याचं वय पण नाही की एवढं की ताकद पण नाही, पण ह्यो किती जरी मोठा बैल घातला तरी तो 100% थोडं दाखवतो म्हणून दाखवतो. बस.
तर आपण त्यांना शुभेच्छा करूया की जशी त्याची पायऱ्याची इच्छा आहे आणि गुलालात राहायची, सन्मान चिन्ह असेल, ढाल घ्यायची इच्छा आहे त्यांची, ती पूर्ण होईल आणि त्यांना चांगले पैरे भेटतील. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.